भयकथा मागे वळू नका. रात्रीचे 11 वाजले होते. घनदाट जंगलातून जाणारी ती अरुंद वाट. आजूबाजूला फक्त वाऱ्याची सळसळ आणि झाडांच्या फांद्यांचा करकर आवाज. अमोल एकटाच त्या वाटेने चालला होता. मोबाईलची बॅटरी संपत आली होती आणि गाव अजून खूप लांब होतं. तेवढ्यात मागून पावलांचा आवाज आला. कुणी आहे का? अमोल थांबला. पावलं थांबली. तो पुन्हा चालू लागला. आणि पुन्हा आवाज. खरखर, खसखस. घाम फुटला. तेवढ्यात झाडावर लटकलेली जुनी पाटी त्याच्या नजरेस पडली. त्यावर लाल रंगात कोरलेलं होतं. मागे वळू नका. अमोल हसला. अंधश्रद्धा म्हणत तो पुढे निघाला. पण पावलांचा आवाज आता खूपच जवळ येत होता. जणू कोणी अगदी त्याच्या मानेजवळ श्वास घेत होता. हू हू. कानात थंड श्वास. अमोलचं काळीज धडधडायला लागलं. त्याला अचानक आठवलं. या जंगलाबद्दल गावात एक कथा होती. जो माणूस रात्री एकटा जातो आणि मागे वळतो, तो परत कधीच येत नाही. नको, नको, तो स्वतःशीच पुटपुटला. पण मागून आवाज आला. अमोल. तो दचकला. हा आवाज त्याच्या आईसारखाच होता. डोळे पाणावले. आई. अजून एक पाऊल पुढे. आणि मग मागे वळू नको. कोणीतरी त्याच्या मनात ओरडलं. तो थांबला. आवाज बदलला. आता तो खसखसणारा, तुटका झाला. वळ. मागे वळ. अमोलने डोळे घट्ट मिटले आणि धावत सुटला. जंगल संपलं. गाव दिसलं. तो वाचला. पण सकाळी गावक्यांनी जंगलात एक दृश्य पाहिलं. त्या पाटीखाली अमोलसारखाच चेहरा असलेला एक देह. डोळे उघडे, मान मागे वळलेली आणि पाटीवर आता नवीन ओळ होती. तुमची पाळी, पण मागे वळू नका.